बुधवार दिनांक 7/1/2026 रोजी महाबळेश्वर शहरातील पत्रकारांच्या सन्मानासाठी रोटरी क्लब आणि इनरव्हील क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने एक विशेष सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात महाबळेश्वर परिसरात कार्यरत असलेल्या पत्रकारांचा शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या सन्मान सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी रोटरी क्लबचे अध्यक्ष विजय काळे होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा वर्षाताई पार्टेही उपस्थित होत्या. तसेच व्यासपीठावर पत्रकार संघाचे अध्यक्ष अजित जाधव, ज्येष्ठ पत्रकार संजय दस्तुरे, विलास काळे, रमेश पल्लोड, अभिजित खुरासणे आणि प्रेषित गांधी यांची मान्यवर उपस्थिती लाभली होती. यांनी पत्रकार हा समाजाचा जागरूक घटक आहे. प्रशासन आणि सामान्य नागरिक यांच्यातील दुवा म्हणून पत्रकार काम करतात. सामाजिक प्रश्नांना वाचा फोडण्याचे आणि समाजाला योग्य दिशा देण्याचे महत्त्वाचे कार्य पत्रकार वर्ग करत आहे. या सन्मान सोहळ्याच्या माध्यमातून त्यांचा कृतज्ञतापूर्वक गौरव करण्याचा हा आमचा छोटासा प्रयत्न आहे, अशी भावना व्यक्त केली. तर वर्षाताई पार्टे या आपले मनोगत व्यक्त करत असताना पत्रकार हे केवळ बातमीदार नसून सामाजिक बांधिलकी जपणारे मार्गदर्शक आहेत. वेळ अवेळ न पाहता समाजाच्या न्याय हक्कासाठी कार्य करणाऱ्या या पत्रकार बांधवांविषयी आम्हाला मनापासून आदर आहे. त्यांच्या लेखणीतून समाजातील चांगल्या कामांना बळ मिळते आणि त्रुटींवर योग्य कार्यवाही होते, असे गौरव उद्गार काढले. या कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार संजय दस्तुरे आणि विलास काळे यांनी आपल्या पत्रकारितेतील अनुभव, संकटे आणि समाजाशी असलेले नाते याविषयी मनोगत व्यक्त केले. सामाजिक जबाबदारी पार पाडताना कुटुंबियांचे सहकार्य, वाचकांचा प्रतिसाद आणि जनतेचा विश्वास हीच खरी ताकद असल्याचे त्यांनी सांगितले. सन्मानित पत्रकारांनी रोटरी आणि इनरव्हील क्लबच्या या उपक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. अनेक शासकीय संस्थांकडून पत्रकारांकडे दुर्लक्ष होत असताना रोटरी आणि इनरव्हील सारख्या संस्थांनी केलेला हा आदरपूर्वक सत्कार भावनिक आणि प्रेरणादायी ठरल्याचे त्यांनी सांगितले. समाजहिताचे कार्य पुढेही निष्ठेने सुरू ठेवण्याची ग्वाही यावेळी देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सविता पल्लोड यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री दिनेश भिसे यांनी केले. या कार्यक्रमाला कुमार कोमटी, ब्रिजभूषण सिंग, महेश कोमटी, डॉक्टर चोपडी, शिरीष गांधी, रोहिणी वैद्य, स्वाती भांगडिया, संतोष पार्टे, तृप्ती तोष्णीवाल, राधा मुक्कावार तसेच रोटरी क्लब व इनरव्हील क्लबचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि महाबळेश्वर शहरातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.